बघा, आम्ही आलोय, उद्या गुढीपाडवा आहे, तर आत्ता गुढी न्यायला म्हणजे कळक न्यायला आलोय आणि तुम्हाला दाखवतो आता कळक कुठं आणणार आहे. आम्ही कळक न्यायला आलोय बघा यांच्या शेतातून. हे आमचे गांधीबाबा, मी तुम्हाला सांगितलं का नाही, प्रगतशील शेतकरी हे आमचे आहेत अरविंद शिंदे गांधीबाबा. यांच्या शेतातून आता कळक न्यायला आलोय आणि गुढी उभी राहिल्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघा, असं शेतातनं जायला लागतं. बघा, ही माऊली पण आहे आमची, आमचा जीवनभाई पण आहे आणि आमचा हा देवराज काय जामदार पण आहे. आणि तो नका ही भुईमुगाच्या रानातनं निघाली. बघा, ही मिल्चिंग केलं बावड्यानं, मिल्चिंगचं रान आहे आणि हे भुईमुग. बघा, हे असं खूप कठीण काम असते, असं बेट अडकतं. बघा हे आता हे मला तोडून देणार आहे. आता इथं मस्तपैकी बघा किती महत्त्व असतंय. हा जरी कळक असला तरी उद्या त्याची गुढी होणार आहे, पूजा होणार आहे. कारण हिंदू नववर्षाला गुढीचा मान असतो आणि त्यासाठी आपण इथं आज आलेलो आहे. आता बघा हे तोडायला लागलाय मस्तपैकी.
शिव पण नाही नी दादा.
बारकाय जरा.
हा?
बारकाय.
नाही नाही, ह्याच्या बरोबरच आहे.
बारकाय तर. नाही, ह्यो लय वर आहे रे.
नाही नाही, ह्याच्या बरोबरच आहे.
मधला वर आहे ना. तोडते बघा कळक. मागं सरतो मी, नाही तर मला हाणल तो. कसं आहे कळक? एक होता लाकूड तोड्या, असं नाही, एक होता कळक तोड्या. हे कशी बघतात बघा बघा बघा.
गुढी काढण्यासाठी असा प्रयत्न करायचा चाललाय.
इधर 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 इधर.
ही बघा कशी पळून चालली ती.
वर आला, इकडे जरा सरळ वडा.
बघा, असं मस्त आहे की असं काढला की असं खरसायचं असतो. खरसायचं म्हणजे त्याचं डोळं काढायचं असतं तेव्हा असं असं डोळं काढायचं, असं डोळं काढ फिरवलं जरा.
आंबा चोरून आले ती.
आता कळक असा घेतलेला तोडून आणि असं जायचं लय, असा लय कळक हलतो का ह्यो. असा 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 लय हलतो कळक. असं वाटतंय की कावडीला निघालो मी. कावड असते ना, कावड ती म्हणतात का नाही ती श्रावण बाळाची कावड, असं वाटतंय मला, लय भारी वाटतंय. ही आपण परवा दिवशी गुढी घेऊन आलेलो आहे, म्हणजे कळक घेऊन आलेलो आहे. त्याला मस्त असं धुयाचा. आता माऊलीनं रांगोळी काढलेली आहे. आता ही साडी दिलेली आहे बायकोनं नवीन. आता मस्तपैकी त्याच्या निऱ्या करायच्या. निऱ्या छान झाल्या पाहिजे तर ती गुढीला.
आणि असा हा पदर काढायचा, असं एकदा काय ते असं मस्तपैकी पदर काढायचा. आता ही बघा, आता ही गुढी आहे, मस्तपैकी तिला इथं बांधून घ्यायचं. घट्ट बांधल तेवढं कसं मजबूत होतं. आणि हा घालायचा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस घालतोय. असं मस्त की गडू त्यामध्ये घालायचा आणि राहिलेली दोरी आहे त्याने गडू असं बांधून घ्यायचा. आता मस्तपैकी ह्या गडूवरती जवळ गडूवरती मस्तपैकी स्वस्तिक काढायचं. बघा, स्वस्तिक काढायचं. आणि लहानपणी आम्ही ही जी गोष्ट आहे ना, ह्याला म्हणतात साखरेची माळ. या साखरेच्या माळासाठी आम्ही भांडायचो अक्षरशः. साखरेची माळ झाली बंद. आणि आज सगळ्यात मान असतो तो म्हणजे काय म्हणतात त्याला, कडुलिंब.
कडुनिंब.
कारण वर्षाची सुरुवात जरी कडुलिंबन होत असेल तर तो वर्षभर गोडवा राहावा म्हणून हा कडुलिंब. आता डायरेक्ट वरती जातो. सेल्फी कर, सेल्फी सेल्फी. नमस्कार सगळ्यांना, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण आज चैत्र मास सुरुवात होतो आणि हिंदू नववर्ष आज सुरुवात होतो, त्याच्यामुळे सर्वांना हिंदू नववर्षाच्या, मराठी वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता या पद्धतीनं ही जाणार गुढी आमची वरती.
देव हात लाव.
आता ही गुढी उभी केलेली आहे. आता मस्तपैकी ह्याचं पूजन चालू आहे. हळदी कुंकू वगैरे लावून नवीन वर्षाचा काही संकल्प करतात, बघूया. गुढी उभी केलेली आहे मी. ओके. हे बघा, मगाशी आता गुढी उभी केलेली आहे मस्तपैकी. हा पोळ्याचा नैवेद्य असा देवाला दाखवायचा, कारण नवीन वर्षाची गोडधोड करून, गोडधोड खाऊन सुरुवात होते. कारण पहिल्या दिवशी गोड खाल्लं तर आयुष्यभर तुम्हाला म्हणजे वर्षभर गोड मिळावं यासाठी ही आपली परंपरा आहे. गोडधोड नैवेद्य आपण देवाला आणि गुढीला दाखवत असतो. चला पोळ्या खायला. नमस्कार सगळ्यांना, मराठी नववर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या पाटील कुटुंबियांच्याकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा.